छान लेयर्सवाल्या शंकरपाळ्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्हाला जवळून सुद्धा मी दाखवते. बघा किती छान असा कलर आपल्या शंकरपाळ्यांना आला आहे. त्याचबरोबर याला लेयर्स बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर अशा लेयर्स त्याला पडलेले आहेत. नमस्कार, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आपण दिवाळीची सिरीज चालू केलेली आहे. अर्थातच आज सुद्धा दिवाळीतलाच एक फराळातला प्रकार आपण बघणार आहोत. तर आजची आपली रेसिपी आहे बिस्किटांप्रमाणे लेयर सुटलेली खुसखुशीत खस्ता अशी shankarpali. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक करा. आणि आता आपण बघणार आहोत बिस्किटांप्रमाणे लेयर सुटलेल्या शंकरपाळीसाठी आपल्याकडे काय साहित्य आहे ते बघूया. शंकरपाळीसाठी साहित्य बघूया. इथे बघा एक कप भरून आपल्याकडे मैदा आहे आणि याच कपाचा अर्धा कप दूध आहे आणि या सेम कपाने मी साखरसुद्धा मोजून घेतली आहे, म्हणजे सेम अर्धा कप आपल्याकडे साखर आहे. एक चमचाभर आपल्याला साजूक तूप लागेल, चिमूटभर मीठ, अर्धा चमचा वेलची पावडर आणि shankarpali फ्राय करण्यासाठी आपल्याकडे तेल आहे. बघा मी आता हे मोहन आहे ना छान कडकडीत असं गरम करून घेणार आहे. बघा आपल्याला मोहन तयार करायचं आहे, त्यासाठी ना मी हा जो एक चमचाभर आपल्याकडे तूप होतं ना तर ते मी छान असं कडकडीत गरम करून घेणार आहे आणि ते आपल्याला मैद्यात घालायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, हे जे एक कप दूध आहे आपलं तर ते ह्या पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ही साखर आहे तर ही सुद्धा आपल्याला वितळून घ्यायची आहे. छान अशी वितळली ना मग आपल्याला ते गार करून नंतर आपल्याला हे पीठ मळण्यासाठी वापरायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मोहन सुद्धा होत आहे एका बाजूला आणि एका बाजूला हे छान सतत असं ढवळत राहायचं आहे आपल्याला. साखर आणि दूध याचं मिश्रण आपल्याला छान असं हे ढवळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपली साखर वितळली का मगच आपल्याला हे गार करून वापरायचं आहे. एक मिनिटभर झाला आहे तर तुम्ही बघू शकता मी सतत असं ढवळत आहे याला आणि छान ढवळूनच आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट, उकळी वगैरे काढायची अजिबातच गरज नाही आपल्याला, नाहीतर मग हे दूध फाटेल, म्हणून आपल्याला फक्त हे ढवळून घ्यायचं आहे. साखर वितळली की मग आपण गॅस बंद करायचा आहे. ताटामध्ये काढून घेतलं आहे हे. आता आपल्याला काय करायचंय, मोहन सुद्धा आपलं झालेलं आहे. हे जे चिमूटभर मीठ आहे हे यामध्ये घालायचं आहे आणि हे छान मिक्स करायचं आहे. आणि आता हे कडकडीत असं मोहन आहे तर हे आपल्याला ओतून घ्यायचं आहे. बघा छान असं मोहन, बघा अगदी छान असं फसफसलं आहे हे, म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. आता आपल्याला ना हे चमच्याने छान असं एकत्रित करून याला व्यवस्थित आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आणि थोडंसं गार झालं की मग आपल्याला हाताने हे सर्व जे तूप आहे घातलेलं ते आपल्याला पिठाला चोळून चोळून घ्यायचं आहे. म्हणजे हलकं फुलकं आपलं पीठ होईल आणि छान खुसखुशीत अशा शंकरपाळ्या खस्ता अशा होतील आपल्या. तुम्ही बघू शकता हे छान मी मिक्स केलेलं आहे. आता हे गार झालेलं आहे. आता आपण हात लावू शकतो इतपत हे झालेलं आहे. आता बघा या पद्धतीने आपल्याला ना छान असं हे मैदा आपल्याला चोळून चोळून घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि सर्व मैदा आपल्याला याच पद्धतीने चोळून घ्यायचा आहे. मैदा बघा छान हलका असा झालेला आहे आपला. तुम्ही बघू शकता असा मुटका होतो याचा, म्हणजे आपलं पीठ हे बरोबर झालेलं आहे. आता बघा ही जी वेलची पावडर आहे ती आपण घालून घेऊया आणि जे आपण मिश्रण गरम केलं होतं ते सुद्धा आपलं थंड झालेलं आहे. ही वेलची छान अशी मिक्स करायची आहे आणि दूध आणि साखरचं मिश्रण थंड झालेलं आहे छान असं. आणि हे थोडं थोडं करूनच आपल्याला घालायचं आहे, एकदम जास्त सुद्धा नाही घालायचं. आणि हे पीठ ना पातळ सुद्धा नसतं, तर आपल्याला बेता बेतानेच आपल्याला हे घालून घ्यायचं आहे आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही छान गोळा मळून घेतला आहे मी आणि अशा पद्धतीचा आहे तो, जास्त सुद्धा म्हणजे घट्टही नाही आणि पातळही नाही. आणि बघू शकता हे बघा या पद्धतीचा तो आहे. हे बघा अशा पद्धतीने जो झाला पाहिजे, म्हणजेच आपलं पीठ हे शंकरपाळीसाठी परफेक्ट असं भिजलेलं आहे असं समजायचं. आता हे जो गोळा आहे ना तो आपल्याला झाकून ठेवायचा आहे. एक पंधरा ते वीस मिनिट याला आपण झाकण ठेवूया. आणि एवढ्या पिठासाठी ना हे एवढं असं आपलं हे मिश्रण शिल्लक आहे, साधारण तीन ते चार चमचे शिल्लक राहिलेलं आहे. तुमचा जो मैदा असेल ना त्यावर हे अवलंबून आहे तुम्हाला किती लागतं पाणी ते किंवा दुधाचं मिश्रण. पंधरा मिनिटे झालेले आहेत, तर तुम्ही हे पीठ बघू शकता कशा पद्धतीचं झालेलं आहे. हे बघा छान असं पीठ आपलं व्यवस्थित असं बाइंडिंग त्याला आलेलं आहे. आता हे आपण shankarpali करायला घेऊया. छान यातला एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे.
याला थोडंसं असं नरम करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. हे बघा या पद्धतीने. आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. याला तेल किंवा पा पीठ लावायची गरज नाही, हे असंच लाटलं जातं. हे बघा इझिली आपली हे चपाती अशी होत आहे मोठी. छान लाटण्याने याला पसरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि Shankarpali ना जास्त पातळ नसते, म्हणून आपल्याला ना ह्याची जी पोळी आपण लाटतो ना तर ती मीडियम अशी लाटायची आहे. म्हणजे अगदीच आपण पातळ केलं ना तर मग आपली Shankarpali ना फुलणार नाहीत, नाही तर मग आपली Shankarpali अशी चौपट अशी फुलतात. आपण हे व्यवस्थित लाटून घेतलं ना की छान आपली Shankarpali होते. बघा एवढं आपण लाटून घेतलं आहे. आता आपले जास्त लेयर्स किंवा पदर सुटण्यासाठी ना आपल्याला ह्याचा फोल्ड करायचा आहे. तर फोल्ड कशा पद्धतीने बघा, इकडून एकदा आपल्याला हे फोल्ड करायचं आहे आणि या बाजूने सुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता बघा या पद्धतीने केलं की मग ह्या बाजूने आपल्याला यावर हा पदर घालायचा आहे. आणि आता ना हे अशाच असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता बघा हा चौकोन झालाय की नाही, हा चौकोनच आपल्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचा आहे. म्हणजे ना छान असे लेयर सुटतील आपल्या शंकरपाळीला. तसंच लाटलं तरी चालतं, पण मग या पद्धतीने जर केलं ना तर परफेक्ट अशी तुमची Shankarpali होते. त्याला लेयर्स खूप छान असे सुटतात, म्हणून आपल्याला या पद्धतीनेच करून घ्यायचं आहे. बघा छान अशी पोळी लाटून झालेली आहे आपली. आणि तुम्हाला ना मी याची जाडी दाखवते कितपत हे जाड, बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एवढी याची जाडी आहे, म्हणजे अगदीच पातळ सुद्धा नाही ठेवायचं आपल्याला. आता आपण छान असं कट करून घेऊया. अगोदर आपण या कडा ज्या दिसतात क्रॅक गेलेल्या त्या आपण साईडला काढून घेऊया सर्व बाजूंनी. जेवढं असं क्रॅक दिस-, दिसतील ना तर तेवढंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा एवढं कट झालं आपलं. आता आपण हे एक सारख्या आकारात ना उभे साईडनी कट करून घ्यायचं आहे आपण. आणि आकार ना छोटाच ठेवायचा आहे, जास्त मोठा सुद्धा नकोय आपल्याला.
हे बघा, या पद्धतीने आपल्याला छान असं एकसारख्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. आता बघा, आडव्या बाजूने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने ह्या कट करून घ्यायच्या आहेत. हे बघा, साधारण एवढी जाड अशी आहे, बघू शकता. खूप पातळ देखील नाही करायच्या. आता अशाच पद्धतीने आपण सर्व ह्या कट करून घेऊया. सर्व Shankarpali आपली करून झाली आहेत. तर मी तेल सुद्धा एकदम स्लो गॅसवरती तापत ठेवलं होतं. तर आपण हे अगोदर चेक करून घेऊया याचं टेम्परेचर किती आहे आणि हे किती तापलं आहे ते बघूया. एक छोटासा गोळा आहे माझ्याकडे, मी यामध्ये टाकून घेते आणि याचं टेम्परेचर आपण बघूया. अगदी परफेक्ट असं टेम्परेचर आहे. गोळा बघा लवकर वरती नाही आला, म्हणजेच आपलं तेल हे Shankarpali फ्राय करण्यासाठी अगदी बरोबर आहे. जेवढ्या बसतील तेवढ्या आपण घालून घेऊया आणि एकदम सुद्धा गर्दी नाही करायची आपल्याला. एकदम जेवढ्या बसतील तेवढ्याच आपल्याला अगोदर ह्या घालून घ्यायच्या आहेत. बघू शकता, अगदी कमी प्रमाणात आपल्याला, जास्त गर्दी केली ना तरीही त्या व्यवस्थित फ्राय होत नाहीत आतपर्यंत. आपली Shankarpali ना एकदम आतपर्यंत फ्राय झाली पाहिजे, ती कच्ची सुद्धा नाही राहिली पाहिजे. म्हणून आपल्याला तेलामध्ये जास्त गर्दी नाही करायची. आणि Shankarpali जर घातली ना तेलात तर चमचा अजिबात आपल्याला घालायचा नाही अगोदरच, त्याला छान सेट होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. आणि नंतर बघा, एका वेळेला आपण कमीच Shankarpali घातली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या अशाच होऊ द्यायच्या आहेत. नंतर आपण याला चमच्याने ढवळायचं आहे. बघा, आपण हे ना एकदा असं खालीवर करून घ्यायचे आहेत शंकरपाळ्या. मी एकदा सुद्धा याला चमचा लावला नाही आतापर्यंत, अशाच हे होऊ दिल्या आहेत. तुम्ही बघू शकता रंग सुद्धा याला येत आहे हळूहळू. आणि अगदीच त्या ब्राऊन सुद्धा नाही झाल्या पाहिजे तेलात घातल्यावर. टेम्परेचर महत्त्वाचं आहे तेलाचं. आणि छान ना या सोनेरी रंगावर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही, छान सोनेरी रंग आला आहे आपल्या शंकरपाळींना. तर आता आपण याच रंगावर या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग काय होईल, याची कुकिंग प्रोसेस चालूच असते. जरी आपण ताटात काढलं ना तरीही त्याची कुकिंग प्रोसेस ही चालूच असते. तर रंग बघू शकता तुम्ही, खूप छान असा सोनेरी रंगावरती आपण ह्या काढून घेतल्या आहेत. छान सोनेरी रंगावरती मी ह्या काढून घेतल्या आहेत. आता आपण ना याच पद्धतीने दुसरी बॅच सुद्धा आपण फ्राय करून घेऊया. सर्व शंकरपाळ्या आपल्या फ्राय करून झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
जवळून सुद्धा याचं टेक्स्चर बघा कशा पद्धतीने या झालेल्या आहेत. लेयर्स बघा, अप्रतिम असे लेयर्स याला सुटलेले आहेत. त्याचबरोबर सोनेरी रंगावर आपण या फ्राय केल्या आहेत. तर तुम्ही रंग बघू शकता किती सुरेख आणि सुंदर याचा रंग आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला एक फोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल आपली shankarpali ही आतून सुद्धा कशा पद्धतीची झालेली आहे. बघू शकता इझिली ही तुटत आहे, म्हणजेच ही खूप अशी खुसखुशीत अशी झालेली आहे. बघू शकता खूपच सुंदर बिस्किटांप्रमाणे एकदम खुसखुशीत खस्ता अशी आपली shankarpali झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा तुमच्या शंकरपाळ्या ह्या कशा झाल्या. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपली लिंकसुद्धा तुमचे नातेवाईक, तुमचा मित्रपरिवार यांच्याबरोबर आपली लिंक शेअर करा. रेसिपी आवडल्यास नक्की एकतरी लाईक तुम्ही करू शकता, म्हणून आपल्या रेसिपीला एक लाईक नक्कीच करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.